नमस्कार मित्रांनो, आजच्या घडीला एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर ह्या विषयाबद्दल आपण जास्तच आपल्या कानावर ऐकतो, कारण की आज आपल्या समाजामध्ये एक्स्ट्रा मॅरिटल हे खूपच कॉमन झालेलं आहे असं मला तरी वाटतं. आणि एक्स्ट्रा मॅरिटल कॉमन होण्याचं कारण काय आहे याला पण आपण सगळं समजून घेऊया. तर चला आज आजच्या व्हिडिओमधून आपण बघूया की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स फिमेल किंवा मेल म्हणजे स्त्री आणि पुरुष हे का बरं करतात, का बरं त्यांच्यावर अशी पाळी येते आणि त्याच्याविषयी आज त्यांच्या मानसिकतेविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. तर मित्रांनो, वैवाहिक जीवनानंतर एक 5 ते 6 वर्ष झाल्यानंतर जर तुमचं वैवाहिक जीवन कंटाळवाणं झालं असेल किंवा रेग्युलरली बेसिसवर तुम्ही तेच ते करत असाल, त्याच त्या पोझिशनमध्ये करत असाल आणि त्याला कंटाळवाणा जर करून घेत असाल तर कुठं ना कुठं पुरुषाची किंवा स्त्रियांची ही म्हणजे बाहेर अफेअर करण्याची इच्छा होऊ शकते आणि नैसर्गिक पण होऊ शकते. केव्हा केव्हा जर एक दुसऱ्या पार्टनरपासून जर एक दुसऱ्याला पूर्ण सॅटिस्फॅक्शन जर मिळत नसेल तरी पण त्यांच्या मनामध्ये एक्स्ट्रा मॅरिटलच्या भावना येऊ शकतात. आणि एक्स्ट्रा मॅरिटल कॉमन होण्याचं कारण एकच आहे की खूप आजच्या घडीला खूप लहान वयापासून आपण सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करतो आहे आणि कुठं ना कुठं लग्नाच्या 5-6 वर्षापूर्वी आणि लग्नाच्या 5-6 वर्षानंतर मग तेच ते करून काही काही स्त्रियांना किंवा पुरुषांना नाविन्य पाहिजे असतं, तर त्याच्यामुळं कुठं ना कुठं एक्स्ट्रा मॅरिटलचे प्रमाण आजच्या घडीला खूप वाढलेले आहे आणि त्याच्यातून त्याचे काय दुष्परिणाम होतात याचे तुम्ही नेहमीच वर्तमानपत्रातून न्यूज नेहमी बघत राहता. तर मित्रांनो, एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन कॉमन होण्याचे एकच कारण आहे की जर तुमचं सेक्च्युअल लाईफ तुम्ही त्याला कंटाळवाणं होऊ देऊ नका, ते नाविन्यपूर्ण ठेवा, काही काही त्याच्यामध्ये नाविन्य आणा. स्त्रियांनी पण आपल्या पुरुषाकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं असतं, कारण की स्त्रियांचं असंच गैरसमज आहे की लैंगिक आयुष्यामध्ये किंवा इंटिमेट लाईफमध्ये पुरुषांनीच पुढाकार घ्यायला पाहिजे. नाही, पुरुषांना पण स्त्रियांनी पुढाकार घेतलेला खूप चांगला आवडतो, ते त्यांना खूप उत्तेजित करतं. केव्हा केव्हा स्त्रियांनी पुढाकार घेऊन स्त्रियांनी थोडं ॲक्टिव्ह बनून जर पुरुषांना पण प्रॉपर स्टिम्युलेट करून, जसं स्त्रियांना पुरुष स्टिम्युलेट करतात, त्यांना ब्रेस्ट चोखणं, किस घेणं स्वतःहून चांगलं वाटतं, त्याचप्रमाणे स्त्रियांनी पण स्वतःहून किस घेणं, पुरुषांच्या छातीला बोटं फिरवणं किंवा निप्पलला चुकणं किंवा जांघेमध्ये हात फिरवणं हे पण पुरुषांना पण खूप उत्तेजित करतं. असे जर तुम्ही नेहमी तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये जर बदल घडवून आणले केव्हा केव्हा जर तुमची पार्टनर जर ॲक्टिव्ह जर झाली तर मला वाटतं तुमच्या मनामध्ये एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशनचे विचार पण मनात येणार नाही. पण कुठं न कुठं जर तुमचं लैंगिक आयुष्य तुम्ही स्वतःच्या हाताने जर कंटाळवाणं करत असाल तर ते बोरिंग होऊन जातं आणि माणसाचा स्वभाव आहे, नेचर आहे की त्याला बदल हवा आहे. कारण बदल केल्यामुळं त्याला अजून थोडंसं म्हणजे एनर्जेटिक वाटतं किंवा त्याला असं म्हणजे हॅपी हार्मोन्स सिक्रेट होतात आणि त्याच्यामुळं कुठं न कुठं पुरुष म्हणा किंवा स्त्री म्हणा हे एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन ठेवताना दिसून येतात. पण एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन ठेवण्यासाठी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की दोघांनी पण प्रॉपर प्रोटेक्शन वापरून जर करत असतील तर ठीक आहे, नाही तर बाहेरची बिमारी आपल्या घरामध्ये पण येऊ शकते आणि दोघांना होऊन त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. तर मित्रांनो, मी ॲज अ डॉक्टर मी तुम्हाला इतकं सांगेल की एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन हे कुठे न कुठं धोकादायक आहे. ॲज सच ॲज तुम्ही जर विचार पण केला असेल तर तुम्ही धोक्याची पहिली पायरी चढली असं तुम्ही लक्षात ठेवा. कारण की आज आपण रोज वर्तमानपत्रातून मर्डरच्या केसेस वाचतो, हे वाचतो, ते वाचतो, तर त्याचं मेन रिझन जे असतं ते एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरच असतं. तर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरला तुम्ही सिरियसली घ्या, तुम्ही त्याला लाईटली घेऊ नका. तुमच्या पार्टनरकडं पण तुम्ही लक्ष द्या, तुमचा पार्टनर त्याच्या वागण्याकडं, दोघांच्या एक दुसऱ्याने आपले विचार वगैरे वगैरे सगळे विचार विनिमय करून जर आपलं लैंगिक आयुष्य बदलून बदलून जर चांगलं प्रॉपर जर तुम्ही जर जगत असाल तर मला वाटतं कोणालाही एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन ठेवायची गरज पडणार नाही. धन्यवाद मित्रांनो.